राहुरी शहरामधील बापूसाहेब तनपुरे यांच्या बंगल्यामध्ये अज्ञात चोरट्यांनी चोरी करून सुमारे 1.25 लाखांचे सोन्याचांदीचे दागिने पळवून नेलेत. 20 मे रोजी रात्री ही घटना घडली आहे. या घटनेमुळे परिसरामध्ये भीतीचं वातावरण पसरलं. राहुरी शहरामधील बापूसाहेब तनपुरे यांच्या बंगल्यामध्ये अज्ञात चोरट्यांनी चोरी करून सुमारे 1.25 लाखांचे सोन्याचांदीचे दागिने पळवून नेलेत. ही घटना घडल्यामुळे परिसरामध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. राहुरी शहर हद्दीमधील तनपुरेवाडी रोड परिसरामधील बापूसाहेब रंगनाथ तनपुरे यांच्या श्रीहरी बंगल्याचे 20 मे रोजी रात्री 12:30 ते 3:30 वाजेच्या दरम्यान अज्ञात चोरट्यांनी मागील बाजूच्या दाराची कडी तोडून घरामध्ये प्रवेश केला. यावेळी तनपुरे कुटुंबामधील सर्वजण गाढ झोपेमध्ये होते, त्यामुळे कोणालाही काहीही कळालं नाही. या दरम्यान चोरट्यांनी घरामधील सामानाची उचकापाचक आणि कपाटाची उचकापाचक केली. त्यामधनं सोन्याचे 2 गंठन, अंगठी आणि चांदीचे काही दागिने चोरट्यांनी पळवून नेलेत. बापूसाहेब तनपुरे यांनी या घटनेबाबत राहुरी पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल केलाय. दरम्यान अहमदनगर येथील श्वान पथकाला पाचारण करण्यात आलं होतं. राहुरी पोलीस निरीक्षक प्रमोद वाघ यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस नाईक UR Gosavi, Rajendra Patole आणि शिवाजी खरात यांनी रक्षा नावाच्या श्वानाला बरोबर घेऊन घटनास्थळाची पाहणी केली आहे. रक्षाला घरातील उचकापाचक केलेल्या वस्तूंचा वास देण्यात आला. मात्र रक्षा ही श्वान जागेवरच घुटमळत राहिल्यामुळे पोलिसांना चोरट्याचा काहीही सुगावा लागला नाहीये. याच दरम्यान स्टेशन रोड परिसरामधील मेहत्रेमाळा इथे राहत असलेले सनी गुलदगड यांच्या घरामध्ये 5 अनोळखी चोरट्यांनी कडेकोणा तोडून घरामध्ये घुसण्याचा प्रयत्न केला. मात्र परिसरामधील कुत्रे भुंकल्यामुळे गुलदगड कुटुंबीय जागे झाले. त्यामुळे चोरट्यांना तिथून हात हलवत परत जावं लागलंय. याच चोरट्यांनी पुढे आपला मोर्चा बापूसाहेब तनपुरे यांच्या बंगल्याकडे वळवलाय, अशी परिसरामध्ये चर्चा सुरू आहे. या घटनेबाबत सहाय्यक फौजदार दत्तात्रय जाधव हे पुढील तपास करतायत. मनोज साळवे सह सतीश फुलसौंदर, सी 24 तास, राहुरी. सबस्क्राईब करा आमच्या यूट्यूब चॅनलवर आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा सर्वात पहिले आपल्या परिसरातील बातम्या बघण्यासाठी.